नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याची दर्जा होता का नव्हता त्या कामाचा, हे बघणं गरजेचं आहे. इतकं चिल्लर राजकारण मी नाही करत. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही. छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये राजकारण नको आहे. म्हणजे मोदी साहेब आले आणि त्यांनी उद्घाटन केलं, ते करून गेले. करणारा जर नीट नसेल तर त्या उद्घाटकाचा काय दोष?
उद्घाटन करण्यात यावं यासाठी काही स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी त्या पुतळा बनवण्याची गडबड केली असा पण आरोप होतो.
नाही, नाही झालं असेल ना, त्याबद्दल मी काय म्हणलो की त्यात आपण राजकारण नाही करणार. झालंय असेल, बांधकाम करणारा कोण, एखादा नेत्याने बी त्या टायमाला गडबडीत केलं असेल, ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याची दर्जा होता का नव्हता त्या कामाचा, हे बघणं गरजेचं आहे. आता राजकारण करायचं म्हणून करायचं नाही, उगाच कोणी दोष दिला म्हणून आपण पण नाही द्यायचा. आता उद्घाटकाचा काय दोष? समजा मोदी साहेब आले आणि त्यांनी उद्घाटन केलं, ते करून गेले. करणाराच जर नीट नसेल तर त्या उद्घाटकाचा काय दोष? म्हणजे राजकारण करायचं म्हणून नाही करणार, मी तरी नाही करणार. हा, आम्हाला दोषी सापडले ना तर त्यांना बी नाही सोडणार मग आम्ही. परंतु छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये राजकारण नको आहे, कोणी पण असो, ही भावना आहे. हे सगळ्यांचं बळ देणारं, प्रेरणा देणारं बलस्थान आहे ते या पूर्ण देशाचं, आणि ते दैवत आहे, तिथं राजकारण नको आहे असं म्हणणं आहे. म्हणून 1 तारखेला शक्यतो आम्ही ठरलं आणखीन नाही, परंतु 1 तारखेला आम्ही राजकोट किल्ल्यावरती जिथं स्मारक पडलंय तिथं भेट देण्याचं ठरवायची आमची तयारी आहे. पण बघूयात आता इथून गेल्याच्या नंतर काय होतं. ते जायकवाडी धरणातून पाणी अंबडच्या तालुक्याच्या पूर्ण सर्कलला, अंबडच्या तालुक्याच्या परिसरातल्या गावांना त्याचा खूप फायदा होतोय आणि हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येते. आणि होत असताना का हो करू नये सरकारनं, काय अडचण काय? परंतु सगळ्यातच राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही त्या राजकारणाच्या भाषेत बोलणार नाहीत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना या संदर्भातलं समितीला पाठवून निवेदनही द्यायला लावणार आहेत. आणि आम्हीही स्वतः त्या संघर्ष समितीचे जे अंबड तालुक्यातले बांधव काम करतायत, हे शेतकऱ्यांसाठी काम करतायत, म्हणून पूर्ण ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना बळ देणार आहेत. पण ते प्रश्न मार्गी काढण्यासाठी फडणवीस साहेबांना याबाबत लवकरच कळवलं जाणार आहे.
सिंचनासाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे. तुम्ही आता शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पुढे येत आहे, मोठं आंदोलन उभारलं जाऊ शकतं का भविष्यात?
हे बघा, शेतकरी तर मग या देशाचा मेन कणा आहे, मुख्य जीवच शेतकरी. शेतकरीच नाही जगला तर देश तरी कसा जगल? एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्नही हाताळणं हे आमचं काम आहे. प्रथम मराठा आरक्षणच, प्रथम मागणी मात्र मराठा आरक्षणच. त्यानंतरच्या मागण्या ज्या आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या त्यांच्या, त्या आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण ज्या शेतकरी कुळात जन्म घेतलाय आपण त्यांच्यासाठी लढलं पाहिजे, म्हणून आम्ही लढतोय आणि लढणार सुद्धा आहेत. आता हेच काम हे जे संघर्ष समिती अंबडची, या संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांनाही फडणवीस साहेबाकडे पाठवलं जाणार आहे. कारण आम्ही तसं त्यांच्याशी बोलू, त्यानंतरच पाठवलं जाणार आहे. त्यांचा वेळ घेतला जाईल, कारण हे त्यांना समजून सांगणंही गरजेचं आहे आणि सगळे त्यांच्या पाठीशी राहतील. फक्त आता हे 1, 2, 3 दिवस सांगितलं जाणार नाही, कारण 1 तारखेला शक्यतो आम्ही मालवणला राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या जे स्मारक ते पडलंय तिथं भेट देण्यासाठी जाण्याचं ठरवणार आहेत आम्ही.
म्हणजेच दादा, तुम्ही राणेंच्या बालेकिल्ल्यात जाणार आहे का?
नाही, बालेकिल्ल्याचा त्याच्यात नाही समर्थ. आमचं दैवत आहे, आमचं छत्रपती शिवराय दैवत आहे. आमच्या समाजाच्या सह देशातल्या सगळ्या समाज बांधवांच्या 18 पगड जातींच्या भावना दुखावलेल्या आहेत. जे देशाचे दैवत छत्रपती शिवराय आहेत, ते स्मारक कोसळले आणि हा आमच्यासाठी खूप धक्कादायक विषय आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या राजाचं तिथं ते गडकोट आहे, राजकोट किल्ल्याला भेट दिली पाहिजे, आपण बघितलं पाहिजे. आणि आम्हाला शेवटी करमत नाही आहे, मग आम्ही आमचा किल्ला बघितला पाहिजे, राजांचं स्मारक कसं पडलं हे बघितलं पाहिजे, आपण भेट दिली पाहिजे एवढं म्हणत आलं. राजांपेक्षा या जगात कोणी मोठं नाही, म्हणून आपण भेट दिली पाहिजे. आणि सगळ्या पक्षांच्या नेत्यांना माझी विनंती की याच्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये कुणीही राजकारण करू नये. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही, कारण शेवटी सगळ्यांच्याच भावना दुखावल्यात हे लक्षात घेणं सगळ्यांना गरजेचं आहे.
आज तेच होत आहे की
पण आज राडा सुरू झालेला आहे तिथे पुतळा पडल्यावरून ठाकरे गट आणि राणे गट असे दोन्ही गट भिडलेले आहेत.
नाही नाही, मी आत्ताच सांगितलं, मला ते माहीत बी नव्हतं, तुम्ही सांगितलं. याच्यात नाही राजकारण आणायचं कोणी, कारण छत्रपती शिवरायांचं स्मारक हे आपलं दैवत आहे आणि ते पडलंय, याच्यात कोणी आरोपसुद्धा करू नये असं माझं म्हणणं आहे. कोण करणार आहे ना त्याला सोडायचं नाही, त्याला कायमची जेल झाली पाहिजे. इथून पुढं कुठल्याच महापुरुषांचं असं झालं तर बांधकाम करणारे नीट बांधकामं करतील कुठल्याही महापुरुषांबद्दल. म्हणून याच्यात राजकारण नाही केलं पाहिजे. राजकारण करायला अनेक जागा आहेत. छत्रपती शिवरायांच्या बाजूनं सत्ताधारी विरोधक हे कोणी नेते असो एका बाजून असले पाहिजेत. हे ते नंतर बघू, ते राजकारणाचा विषयच नाही. इथं छत्रपती शिवरायांचं स्मारक पडले, कोण कोणाकडे येणार आणि कोण कोणाकडे जाणार याच्यात आम्हाला रस नाही. आम्हाला आमच्या राजांच्या स्मारक पडले त्याच्यात रस आहे. आम्हाला वाईट वाटतंय, आम्ही खूप भावना आमच्या समाजाच्या सगळ्या 18 पगड जातीच्या दुखावल्या आल्यात. आम्हाला तिथं भेट देणं आवश्यक आहे. हे तसलं इतकं चिल्लर राजकारण मी नाही करत की ते आला आणि हे आला आणि ते कमून नाही आला, तसलं चिल्लर नाही. आमच्या दम आहे राव, आम्ही असे चिल्लर चाळे नाही करत.
2 दिवसांपूर्वी मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना घडली. या प्रकरणी आज महाविकास आघाडीने मोर्चा काढला होता. यावेळी ठाकरे गट आणि राणे समर्थक समोरासमोर आल्याचे पाहायला मिळाले आणि दोन्ही गटात हाणामारी झाली.
यामुळे राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. दरम्यान आता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील राजकोट किल्ल्याला भेट देणार आहेत. हे स्मारक कोसळल्यामुळे 18 पगड जातींच्या भावना दुखावल्या गेल्या. हा आमच्यासाठी धक्कादायक विषय आहे. आम्ही आमच्या राजासाठी राजकोट किल्ल्याला भेट दिलीच पाहिजे हे माझ्या मनात आलं, म्हणून आम्ही भेट देणार आहोत, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. या प्रकरणात राजकारण केलं नाही पाहिजे. राजकारणासाठी आणखीन जागा आहे. यावेळी पत्रकारांनी जरांगे पाटील यांना राणेंच्या बालेकिल्ल्यात जाणार का असा प्रश्न केला. यावर बोलताना पाटील म्हणाले की कोण कोणाकडे येणार आणि कोण कोणाकडे जाणार याच्यात आम्हाला थोडाही रस नाहीये. स्मारक पडलं याचा आम्हाला वाईट वाटत आहे. बांधकाम करणारा कोण आहे यात आता उद्घाटन करणाऱ्याचा काय दोष आहे? ज्याने काम केलं त्याचा दोष आहे. याच्यात राजकारण नको असं आमचं म्हणणं आहे, असं जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत कारण राजकारण आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.